प्रश्नावली क्रमांक 30 पाहणार आहे. प्रश्नावली क्रमांक 30 मधला पहिला प्रश्न आहे की भारताला ऑलिम्पिक स्पर्धा 2024 मध्ये पहिलं पदक मिळवून देणार कोण खेळाडू आहे? कोणत्या खेळाडूने भारताला पहिलं पदक मिळवून दिलं? हा माधवी.
मनु भाकर.
मनु, हा मनु भाकर हिनं भारताला पहिलं पदक मिळवून दिलं. कोणतं पदक मिळालं हिला?
कांस्य पदक.
कांस्य पदक. कोणतं पदक मिळालं?
कांस्य पदक.
मग पदक कोण कोणते आहे माहिती आहे तुम्हाला?
गोल्ड कप, गोल्ड कप, सुवर्ण पदक, रौप्य पदक,
बघा. रौप्य आणि कांस्य.
कांस्य.
बरोबर. हे तीन पदक असतात. म्हणजे एका कोणतीही स्पर्धा असली का नाही, तीन नंबर काढतात का नाही, तसं या स्पर्धेमध्ये पहिलं पदक असतं सुवर्ण, दुसरं असतं रौप्य आणि तिसरं असतं कांस्य. आणि याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? गोल्डन, सिल्वर आणि ब्रॉन्झ.
गोल्डन, सिल्वर
बरोबर का नाही? गोल्डन, सिल्वर आणि ब्रॉन्झ. ही मनु भाकर हिनं काय केलं? आपल्या भारताला पहिलं पदक मिळवून दिलं, ते म्हणजे कांस्य पदक. कोणतं पदक मिळवून दिलं? कोणत्या खेळात होती रे ती?
नेमबाजी.
नेमबाजी दोन असती. धनुष्यातून बाण मारणे ही पण नेमबाजी आहे आणि बंदुकीतून गोळी मारणे ही पण.
बंदूक.
हा, 10 मीटरची एअर, 10 मीटर, 10 मीटर मध्ये बंदुकीने एअर पिस्टलनं गोळ्या मारणे, याच्यामध्ये तिनं काय केलं आहे? एअर पिस्टल म्हणजे छोटी बंदूक असते. आलं लक्षात? जे हातामध्ये, एक हातामध्ये धरून त्यांनी फायरिंग करता येते. त्या 10 मीटर एअर पिस्टल मध्ये हिनं काय केलं? चांगल्या पद्धतीचे गुण मिळवले आणि भारताला पहिलं पदक मिळवून दिलं, ते म्हणजे कांस्य.
कांस्य पदक.
आता ह्या स्पर्धा कुठं चालू आहेत? पॅरिस.
पॅरिसला.
तुम्हाला मी त्या दिवशी सांगितलं होतं बघा, भारतातलं पॅरिस कोणतं आहे?
चंद्रपूर.
नाही नाही, दोन राज्याची राजधानी हे कोणतं आहे?
चंदीगड.
कोणतं आहे?
चंदीगड.
चंदीगडला भारताचं पॅरिस म्हणून ओळखलं जातं. या स्पर्धा पॅरिस मध्ये चालू होता आणि पॅरिस ही काय आहे? पॅरिस हे शहर काय आहे? फ्रान्स या देशाची राजधानी आहे. आता प्रश्न दुसरा आहे, महाराष्ट्राचे नवे राज्यपाल कोण आहेत? महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल आलेत आता. हा सांग. बरोबर. कोण आहे तर?
CP Radhakrishnan.
CP
Radhakrishnan.
हा सांग.
सांगू?
सांग ना.
पल्ली राधाकृष्ण ओम.
ओम. सर्वपल्ली राधाकृष्णन ओम. हे CP Radhakrishnan हे भारत आपल्या महाराष्ट्राचे काय आहेत आता सध्याचे नवे राज्यपाल आहेत. मग ह्या CP राधाकृष्णनच्या आधी कोण होतं राज्यपाल महाराष्ट्राचं?
मी सांगू सर?
हा, कोण होते?
रमेश बैस.
रमेश बैस. कोण होते आधी? मग आता CP Radhakrishnan आलेत. मग हे CP Radhakrishnan आधी कुठं होते, कुठून आलेत माहिती तुम्हाला? तर या आधी झारखंड नावाच्या राज्याचे राज्यपाल होते. कोणत्या? झारखंड. या झारखंड राज्याचे राज्यपाल असणारे CP Radhakrishnan हे आता सध्या काय आहेत? महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत. आणि हा आणखीन एक महत्वाचं सांगायचं, आपल्या महाराष्ट्रातले एक नेते आहेत, महाराष्ट्रातले एक नेते आहेत, त्यांची सुद्धा राज्यपाल म्हणून नेमणूक केली. कुठं? राजस्थानचे राज्यपाल. कुठले? राजस्थानचे. कोण आहे माहिती का ते? आपल्या जवळचे इथं छत्रपती संभाजीनगरचे, धोतर घालते, टोपी घालते, माहिती आहे त्यांचं नाव? हरिभाऊ बागडे. काय नाव आहे त्यांचं? हरिभाऊ बागडे. हे आता कुठले झाले तर राजस्थानचे राज्यपाल झालेले आहेत.
Rajasthan.
आणि ते आपल्या कुठले आहेत तर आपल्या महाराष्ट्रातले, आणि महाराष्ट्रातून आता त्यांचे राजस्थानचे राज्यपाल म्हणून निवड झालेली. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा आयोगाचे मुख्यालय कोठे आहे? आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा आयोग. हा शीतल,
Vienna, Australia.
कुठं आहे?
Vienna, Australia.
Vienna, Australia. कोणत्या देशात आहे?
Australia.
Australia. बघा अणुऊर्जा, अणुऊर्जा म्हणजे माहिती आहे तुम्हाला? अणुऊर्जा म्हणजे माहिती आहे का?
हो, ती बॉम्ब स्फोट करते तिथं.
काय? हा, त्या ठिकाणी छोटे छोटे बॉम्ब स्फोट केले जातात आणि त्याच्यापासून उष्णता तयार होते आणि त्याच्यापासून काय केले जाते? वीज निर्मिती केली जाते. अशा पद्धतीने आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा आयोगाचे मुख्यालय कोठे आहे?
Vienna.
हा,
सर पण तिथं अणुबॉम्ब टाकलं, बॉम्ब मध्ये ब्लास्ट होत असेल ना?
नाही नाही नाही, पहा त्याची क्षमता असते, त्या भट्टीमध्ये त्या क्षमतेच्याच ते टाकले जातात आणि मग तेवढी ऊर्जा त्या ठिकाणी तयार होते.
पुढला प्रश्न काय? उत्तर काय?
कर्नाटक या राज्याची राजधानी कोणती?
बंगळुरू.
सोपा प्रश्न आहे. हा, आराध्या सांग, कोणती आहे?
बँगलोर.
सर, ते बँगलोर बी म्हणते.
हा, त्याला बँगलोर सुद्धा म्हणतात. या बंगळुरू जे आहे ना, हे बँगलोर आहे ना, या शहराची निर्मिती कोणी केलेली माहिती आहे तुम्हाला?
मी सांगू सर?
हा.
छत्रपती संभाजी महाराज, सॉरी, छत्रपती शहाजी महाराज.
हा, छत्रपती शहाजी महाराज हे छत्रपती नव्हते, तर ते शहाजी राजे होते. छत्रपती कोण आहे तर शिवाजी महाराज आहे. त्यांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला होता, म्हणून त्यांना छत्रपती म्हणतात. शहाजी राजांना छत्रपती म्हणत नाही. त्यांनी हे बंगळुरू नावाचं शहर वसवलेलं आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, महाभारत हा ग्रंथ कोणी लिहिला? महाभारत. हा गुंजन, बरोबर.
महर्षी व्यास.
कोणी लिहिला? महर्षी व्यास यांनी महाभारत लिहिलं. काय लिहिलं? महाभारत. बघा, महाभारतामध्ये कशाचं वर्णन आहे रे? हा?
महाभारतामध्ये
पांडव, कौरव आणि श्रीकृष्ण यांच्याबद्दल त्याच्यामध्ये माहिती. रामायण कोणी लिहिलं?
महर्षी वाल्मिकी.
महर्षी वाल्मिकीने. रामायणामध्ये कोणाचं वर्णन आहे?
राम, सीता, लक्ष्मण, बिभीषणाचं.
विभीषणाचं.
राम, रावण, लक्ष्मण यांचं वर्णन आहे. सीता, बरोबर. तर आपल्याला हे माहित असलं पाहिजे की रामायणात काय आहे, महाभारतामध्ये काय आहे. आता महर्षी व्यास यांनी जरी महाभारत लिहिलं असलं तरी महर्षी व्यास यांच्या हाताने लिहिलेलं नाहीये. महाभारत हे कोणाचं हस्तलिखित आहे तुम्हाला माहिती आहे का? महाभारत हे गणेशाचं म्हणजे गणपतीचं हस्तलिखित आहे. कोणाचं? गणपतीचं. गणेशांनी लिहिलं आणि व्यासांनी सांगितलं. ज्या वेळेला व्यास गणेशाकडे गेले होते की मला एक काव्य सुचलं आहे आणि ते काव्य लिहायचंय किंवा ओवीबद्ध करायचंय, त्यावेळेला गणेशांनी सांगितलं, मी तुमचं काव्य लिहीन, परंतु काय करणार नाही, ते लिहिताना जर मला एक मिनिट जरी थांबावं लागलं, थोडा वेळ जरी थांबावं लागलं, तर तिथून पुढे मी काय करणार नाही, लिहिणार नाही. मग त्यांनी सांगितलं, ठीक आहे, तशा पद्धतीने लिहा, पण मी ज्या सांगितलेले श्लोक आहेत त्यामध्ये तो श्लोक काय करायचा, समजून घ्यायचा आणि मग लिहायचा. मग व्यास काय करायचे, अधूनमधून अवघड श्लोक सांगायचे. मग गणेशांना थोडा वेळ लागायचा विचार करायला, समजून घ्यायला. आणि मग ते विचार करून समजून घ्यायला वेळ लागेपर्यंत व्यास काय करायचे, बरेचसे श्लोक रचून ठेवायचे आणि मग ते श्लोक काय करायचे, ते सांगत राहायचे आणि गणेश लिहित राहायचे. म्हणजे रचयिता, निर्माता, महाभारताचे निर्माता कोण आहेत? महर्षी व्यास. लेखक गणेश. अशा पद्धतीने ही आपली प्रश्नावली क्रमांक 3. ओके.